तर इथं छत्रपती शिवाजी महाराजांची इथे समाधी आहे, बघू शकता तुम्ही.
तारे चढताना पाहिजे व्हिडिओ.
मित्रांनो, आपल्यासोबत आहेत मिस्टर अक्षय मोरे आणि संतोषी मोरे, परत सिद्धू मोरे.
आणि संतोषी मोरे.
तर आज आपण कोकणमध्ये आलो, रायगडमध्ये, पोलादपूरमध्ये. तर पोलादपूरहून आपल्याला गेस्ट केला आहे अक्षय मोरे, सिद्धू मोरे, संतोषी मोरे. तर रायगडवर आपण प्रथमच आलो आहे. तर त्यांच्या लँग्वेजमध्ये लँग्वेजमध्ये कसे बोलतात ते आपण जरा त्याच्याकडून जाणून घेऊ आज संतोषी मोरे यांच्याकडनं.
अच्छा, अक्षय मोरे.
<laughs> तरी आता हे कॅमेऱ्यासमोर जरा लपा लागले बोलण्यासाठी, तर त्यांची
थांब की.
नको, आम्हाला काही बोलायचं नाहीये, त्यामुळे आता मी काही बोलत नाहीये. अक्षय मोरे बोलून घे लवकर.
अक्षय मोरे बोलून घ्या लवकर तुम्ही तुमच्या लँग्वेजमध्ये थोडाफार.
हा,
चला बोलू आपण.
हा बोल लवकर.
काय याच्यात व्हिडिओ आला आहे.
तर सिद्धू मोरे आमचे समोर आहेत पूर्ण, आम्ही आहे तिघं मागे अजून किल्ल्यावरती. अजून तर किल्ला भरपूर चढायचा, आता प्रथमच चालू झाला आहे चढणार पायऱ्यावरती. तर बघू शकता आता किल्ला तर अजून भरपूर वरती आहे. फर्स्ट टाइम मी पण आलो आहे आणि अक्षय मोरे आले आहेत, पण अक्षय मोरेला काही जास्त माहिती नाही वरती जाण्यासाठी.
आम्हाला रोपवेने जायचं नाही, आम्हाला चालतच जायचं.
आणि रोपवेन बी जाऊ शकता वरती. रोपवेचं तिकीट तिथे गेल्यावर तुम्हाला सांगणार कसं तिकीट आहे. कम से कम दोनशे रुपयापासून स्टार्ट तर आहे रोपवेचं तिकीट. तर बघू शकता हा डोंगर आहे मोठा सह्याद्री डोंगर, आणि सह्याद्री डोंगरांच्या मधामध्ये आपला रायगड किल्ला.
सिद्धू का बोलतोय लांब?
जय भवानी, जय शिवाजी. तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला त्या टोकावरती जायचं, त्या ते जे समोर टोक दिसते त्यावरती आपल्याला जायचं आहे. संपूर्ण हा किल्ल्यावरती चढून.
याचे अडीचशे रुपये.
जायचे यायचे लगेच जाऊ, चालत येऊ.
ती द्याल अडीचशे अडीचशे रुपये वाटून घ्या सर्वांनी. <laughs> ती याल रोपवेने, आपण रोपवेने नाही चालत येऊ.
मला ते तुला जास्त झालं असेल तर मी नाश्ता नाश्ता करण्याच्या ऐवजी जेवण मस्त पैकी.
गाव कोणतं आहे तुमचं?
पोलादपूरचं.
पोलादपूर. तर मित्रांनो, हा पोलादपूर एक तालुका आहे रायगडमधील आणि रायगड एक जिल्हा आहे. तर हा रायगड जिल्ह्यामध्ये आपण आलो आहे रायगडवरती किल्ल्यावरती किल्ला बघायला. ओके, तर हा रायगड किल्ला म्हणजे सर्वात मोठा किल्ला आहे आणि इथं शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता.
ओके, झाला.
तर हा किल्ला एकदम प्राचीन आहे मित्रांनो. जर तुम्हाला यायचं असेल तर महाडमधून बी तुम्ही येऊ शकता, डायरेक्ट एस टी आहे तुम्हाला. तर एस टीचे इथे जास्त फेऱ्या नाहीत, तर तुम्हाला प्रायव्हेट गाडी करावं लागेल किल्ल्यावरती येण्यासाठी. तर चारशे पाचशे रुपये तिकीट घेतील आणि तुमचं सामूहिक ग्रुप असलं तर तुम्हाला तिकीट एकदम कमीमध्ये पडेल.
कमी दे
आणि तसं एस टी पण आहे चालू, पण एस टी असं अर्ध्या एक तासातून एकदा एस टी येतो रायगडला. तर शक्यतो तुम्ही लवकर आले तर तुम्हाला साडे साडेआठला एक एस टी भेटते इथून रायगड महाडमधून, तर तुम्ही डायरेक्ट रायगड किल्ल्यावरती येऊ शकता.
पुण्याच्या आधी.
आणि मुंबईपासून पण जवळ आहे आणि पुण्यापासून जवळ आहे. तर बघू शकता पाठीमागे कसा व्ह्यू आहे संपूर्ण. अजून आमचे दोन मेंबर पाठीमागे आहेत, तर आम्ही दोघंजण समोर आहे, सिद्धू आणि मी. तर रायगडावरती आपण फर्स्ट टाईम आलो मित्रांनो. दरी दिसते आणि हा संपूर्ण सह्याद्रीचा डोंगर आहे. सह्याद्रीच्या डोंगरामध्ये हा संपूर्ण रायगड किल्ला आहे. तर इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक राज्याभिषेक झाला होता मित्रांनो.
पॉकेट दे ना,
हे रान
आज अजून किती वरती आहे?
पॉकेट दे,
आता थोडं आहे, निम्मा झाले आता, थोडाच आहे.
किती निम्मच आहे का?
पॉकेट दे.
हां, थोडाच आहे,
आता इथून
किती झाले मग?
थोडं आहे.
इथून पायऱ्या चढायच्या आपल्याला.
हा, पायऱ्या आहेत अजून.
किती झाले?
ओके.
हां,
आणि इथं तुम्ही दररोज घेऊन येता हो पायऱ्या चढून?
काय हो, पायऱ्या चढून वरती भरणं.
अरे बापरे,
काय चेहरा युट्यूबवर तुझा उठून दाखव पण नाही काय आहे त्याच्यात.
दररोज येत आहे तुम्ही? आणि किती किती खपवता येतं?
हो, काय आता हे एवढा मडका आहे आणि कोकम आहे थोडा.
हां, अच्छा, एवढंच.
हां, एवढंच.
एवढं संपून नंतर मग दुपारी घरी परत सकाळी उद्या का?
आणि बा घरी. हा, उद्या सकाळी.
अच्छा.
हिरकणी टोक ते वेगळीकडून आहे का?
हिरकणी डोकते.
हिरकणी टोक मागे राहिला का?
हा, मांगरेला ते तिथे बघा, हिरकणी बुरुज म्हणून लिहिलंय ना, वाचलं नाही हो तुम्ही येताना?
असं. हां, आता आम्हाला
नाही, आम्ही इथून आलो वरती.
सिद्धू ए
ठीक आहे.
हा, मधने आलो,
आणि
थांब.
हा, इथून आलो मधून.
मध्ये ना आम्ही बाहेर ना चालू.
पायरीने आलो ना, तिथे असं समोर आहे बघा, असं हिरकणी बुरुज.
हां, असं का?
हा
आता कोणतं पुढचं लागतं आपलं गेट?
गेट आता मेन मेन दरवाजावरती.
असं, त्याचं नाव काय?
हा, तो
मुख्य दरवाजा.
हा महादरवाजा, महादरवाजा दर दरवाजा बंद होतात ना तिथे.
महादरवाजा. हां, असं
ताक पाहिजे का हो?
नाही, काक नाक मग.
ओके,
कोकम आहे का पाहिजे ते?
चालेल. आजी मग आम्ही निघू पुढं.
हा चला, हा चला, मी पण येते.
हो चालेल.
हा हा, वरती वरती.
तुम्ही पण वरती येता आजी? चला या हळूहळू.
कुठल्या गावातला विचार आहे
गाव कोणतं हेच आहे रायगड.
त्यांचं त्यांचं
जाऊ दे आता.
त्यांचा
साहेब, हे आपल्या रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री.
पालकमंत्री,
आजी माझी सरपंच,
हां.
पालकमंत्री
पालकमंत्री नको. हा आता मला देऊन टाक.
हम्म.
मोरे इकडे बघा.
आम्हाला आता आला आहे एवढा कंटाळा, चढून चढून दमलो आहोत पार उन्हातून.
हा हा
आणि बहीण भाऊ दोघं पण झालो आहेत काळे कुट्ट,
मोरे तू मोरे माझ्या पुढं मुद्दा पण बोलत नाही कोकणी भाषा. तर कमेंट करा मित्रांनो नक्की या मोऱ्याला काय करायचं तर शिक्षा देणार आहे मी पुण्यात गेल्यावर, इथं नाही देणार नक्की.
कारण की आता त्याच्या गावात आहे तो पण मारला.
पुण्यामध्ये भरपूर शिक्षा भेटेल याला. मोरे कमेंट जरा ठोका काहीतरी तुमच्या लँग्वेजमध्ये पटकन.
हम्म. हा हा. ओके ओके.
आता सध्या तर राहू द्या, आम्ही नंतर चढलं, आम्ही गड पूर्ण किल्ल्यावरती गेल्याच्या नंतर काय बोलायचं ते बोलतो, कारण आता आम्ही चढून चढून उन्हातून फार दमलो आहोत, त्यामुळे आता काही बोलू शकत नाही. काय अक्षय मोरे, चला आता आम्ही जरा ब्रेक घेतो.
हो हो.
आम्ही गेलो ना किल्ल्यावरती की परत तुम्हाला भेटतो. चला बाय.
त्याला काय विचारायचं ते विचारा. पुढं माणूस गेलाय त्याला.
हा, दुर्गप्रेमी तिकडे गेलेत.
हा,
त्या त्याला बोला त्याला व्हिडिओसाठी किंवा काय चा चार शब्द बोलला मोरे, त्यानंतर बाबा मला नाही जमत मध्ये व्हिडिओ, तुझा तू बघ काय करायचं.
दुर्गप्रेमीला कंटाळा आला.
तर
पर्यंत वर चढाय.
आम्हाला पिठलं भाकर सांगा आता एकदा पटकन. ओके, कारण सिंहगडावर भेटते का रे मोरे
हा, सिंहगड वगैरे.
पुण्यात फेमस आहे पिठलं भाकर.
पिठलं पिठलं भाकर आवडते तुम्हाला?
पिठलं भाकर?
कोणाला?
मला ना
हा,
आमच्या भारती काकीला सांगायचं ना, सकाळ सकाळ बोलून दिला नसतं.
पिठलं भाकर तर
नाही नाही बाबा आवडत पिठलं.
कोणा आवडत? पण पुण्या साईडचं पिठलं भाकरी वेगळी असते टेस्ट त्याची. माझ्या आणि ते तळेगावची ते तेव्हा मला माहिती नाही, तुला जुळी केली ना टाकव्याला.
टाकवे टाकवे लय आधी ते गाव,
हम्म
हा
टाकवे जे गाव आहे ना ते
टाकवे तालुका आहे आणि त्याच्या आतमध्ये खूप असे गाव आहेत, राजपुरी, अंचुके, ह्या त्या.
नाही कुठं मुंबईत का?
नाही, पुण्याला आताले गाव दाबे.
नाही, टाकवे ना छोटं विलेज आहे, तालुका नाही ते.
हा हा तेच ते त्याच्यामध्ये काहीतरी आहे ना,
तळेगाव दाभाडे तर अजून तालुका नाही, नगर परिषदच आहे.
काय माहिती काहीतरी आहे ना, पण तेवढं माहिती. तलेगाव दाबडे
महादरवाजा ते चित्त दरवाजा येथील दुसरीचे काम पूर्व. चलो महाराज,
चलो महाराज, बोलू नकोस, तुला आणखी.
ब्लॉग सोबत आम्ही पण
बघा, ही आपली विहीर आहे इथं शिवाजी महाराजांनी बांधलेली.
शिवाजी महाराजांनी बांधलेली का मावळ्यांनी बांधलेली?
शिवाजी महाराजांच्याच हुकुमावरून बांधलेली असेल ना, पण ते चुकीचं वाटतं.
ही कट ही कट करा हो, ही कट करा.
ते हनुमंतू
किल्ले रायगड येथील हत्ती तलावांची संवर्धन करणे. तर बघू शकता मित्रांनो, ह हत्ती तलाव आहे रायगड किल्ल्यावरती. तर पावसाळ्यामध्ये हा फुल भरत असतो. तर आता उन्हाळा असल्याच्यानं पाणी कमी झालं आहे हत्तीगड तलावामधलं. तर बघू शकता तुम्ही. तर आपण आज रायगडवरती आलो आहे मित्रांनो. तर आपल्या रायगडवरती आपण संपूर्ण रायगड किल्ला बघणार आहे. तर बजरंगबलीचं पण दर्शन घेणार आहे. तर चला मित्रांनो, बजरंग बजरंगबलीचं दर्शन घेऊ आपण. बघू शकता हनुमान टाके, हनुमान टाकी, जय बजरंगबली की जय. तर इथे वन मिनिट. तर बघू शकता इथं बजरंगबलीची अशी मूर्ती आहे दगडामध्ये. आणि इथं म्हणजे एकदम जुनं आहे बजरंगबलीची मूर्ती, दगडामध्ये कोरीव काम केलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही.
चालू आहे.
तर आपण रायगडावर आलो आहे, बजरंगबलीचं दर्शन घेणार आहे आणि पूर्ण संपूर्ण आपण रायगड किल्ला बघणार आहे मित्रांनो. नक्की हा व्हिडिओ बघा. तर चला तर मित्रांनो,
दिसते का मासा बघा?
हे पाणी
नाही नाही, त्यांना
प्यायचं नाही आहे.
यूज करत असेल तेव्हा काय रे
व्हिडिओ मला दिसतंय की इथं.
व्हिडिओ दिस व्हिडिओत पण दिसतंय.
व्हिडिओत पीत दिसते.
काढलं नाही मी व्हिडिओ.
हे वापरत ना.
न इथं नोटीस बोर्ड दिला आहे. तर बघू शकता समोर गंगा सागर तलाव आहे, शिरकाई देवी मंदिर आहे, तुम्हाला ते मंदिर दाखवणार आहे. हत्तीगड तिकडं, महादरवाजा तिकडं, चित्र दरवाजा तिकडं, नाणे दरवाजा तिकडं, हनुमान टाके तुम्हाला दाखवला आहे. तर आता आपण शिरकाई देवी मंदिराकडे जात आहे आणि तुम्हाला देवी दाखवत आहे. तर कशा प्रकारे एकदम जुनं मंदिर आहे आणि एकदम प्राचीन मंदिर आहे. तर बघू शकता मित्रांनो, शिरकाई माता मंदिर आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधलं मंदिर आहे आणि साक्षात हे शिरकाई माता देवीचं मंदिर आहे. तर बघू शकता कशा प्रकारे मंदिर आहे, एकदम प्राचीन.
चारला का? मग मी तुला फोन, मला फोन कर अगोदर, एक अर्धा तास अगोदर.
हा.
हा, तो येणार आहे.
माझा फोटो काढा.
हा, ओके साहेब, ओके. हा हा बोला.
ती पुढं पुढं बाजारपेठेतून असं सरळ पुढे जायचं.
तुमची ती आहे का?
बाजारपेठ म्हणजे पुढं आहे का?
हां, पुढं बाजारपेठ ही सरळ बघा पुढे गेली. हां, तिथं पुढं समाधी पाहायला भेटेल.
पुढं अजून?
नंतर मग तसं ते टकमक टोक ती बघा लोक जातात तिकडून.
अच्छा, समोर तर टोकमक टोक का?
हां, टकमक टोक टकमक.
तर आपल्याला आता पहिले इथं काय भेटेल बघायला?
आता पहिलं इथे बघा शिवाजी महाराजांचा पुतळा इथे होळीच्या माळावर बघा हे ते बघायचं.
अच्छा, शिवाजी महाराजांचा पुतळा.
हां, नंतर असं जायचं बाजारपेठेतून पुढे जिजामाता समाधी, नंतर बाजार आहे ते टकमक टोक तिकडून.
हां, बरं बरं बरं.
हां, टाक्या पाहिजे ते एक एक
तर अशा प्रकारे
संपला सगळा?
हाय घ्या एक एक ग्लास
आता नको काय.
घ्या पाहिजे ते एक एक ग्लास घ्या पूर्ण आता. कोकम पोरांनो
हो काय देताय बाई.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पिऊन बघा कसा मस्त आहे तो.
आजी कोकम कुठून आणलंय?
हम्म. कोकम बाजारातून विकत आणतो, फळांचा असतो फळांचा कोकम.
कोणत्या फळापासून बनतंय?
कोकम असतो बघा, लाल फळं असतात, माहिती असेल ना तुम्हाला?
नाही नाही, मी बघितलं नाही म्हणून विचारतोय.
नाही नाही असतात बघा, झाडावणी फळं येतात.
असं का?
माहिती आहे पोरांनो तुम्हाला?
अरे भावा, गावाला कधीतरी येत जा.
हा
हा आणि तो
माहिती आहे, उगाच विचारतात.
कोकणात ये.
नाही, त्याला माहिती नाही. तो इकडचा नाही, आपल्या इकडचा नाही,
तू पुण्यावर आलाय, तू इकडे.
हो काय?
तो कोकणातला नाही आहे, त्यामुळे त्याला काहीच माहिती नाही.
फळं असतात अशी गोल गोल फळं असतात.
नाही, मी बघितलं नाही, त्याच्यासाठी विचारलंय. आम्ही फक्त काय करतो, डीमार्टमध्ये जातोय
तुला पण पिणार आहे
हं.
आणि ती बॉटल घेऊन येतोय.
हा बरोबर.
मग आम्हाला काय माहिती.
मग आमच्याकडे पण रानात येतं पोरांनो,
हां,
तू कोकम पिणार आहे?
पण ते आता नाही येत, आता अजून टाईम आहे.
बघू ते कसं लागते.
दोघात चार पिऊ.
हा हा हाफ करा.
दोन घे, थोडस थोडं.
घ्या पाहिजे तर अजून
नाही नाही, दोघात चार पिऊ, चार द्या.
तू इथे
चार घ्या, पाच घ्या.
अरे ती पाण्याची बॉटल तापली.
धर, इथे ये ना.
नाही.
ए मारती मी गेलो.
काही जायचं चारला पाचला उठतात तो खाली आम्ही.
गाव कोणतं आहे तुमचं?
हा डोंगर दिसते ना आता तुम्ही आलो ना, आंबडोशी आंबडोशी.
गावाचं नाव?
हे बघा असं इकडं तुम्ही वरताहून तिकडं गाव दिसतं ना, त्या आंबडोशी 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 नाही आंबडोशी गाव.
आमरूस गाव आहे का? आमरोसी आमरोसी.
महाडला जायचं कसं?
हां, बस
बस बीस
आता इथनं बस किती वाजता असते?
बस तुम्हाला टाय टाईमची गाडी नाही आले.
बस बस नाही आता आता फोटो काढता असतो मस्त.
आम्ही नाही, आम्ही असं
तर मित्रांनो आपण आलो आहे किल्ल्यावरती रायगडावर. तर बघू शकता मित्रांनो इथं शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि तर हा होळीचा माल, होळीचा माळ म्हणतात मित्रांनो. तर इथं छत्रपती शिवाजी महाराज होळी इथं पेटवत होते आणि इथं संपूर्ण कार्यक्रम होतात मित्रांनो शिवजयंतीला. आणि एकदम प्राचीन हा किल्ला आहे मित्रांनो, रायगड किल्ला. तर बघू शकता मित्रांनो हे एवढा मोठा माळ आहे, संपूर्ण माळ आहे, संपूर्ण एकदम मोठाच्या मोठा एक ग्राउंड आहे. तर आपण आज फर्स्ट टाईम आलो या रायगडावरती किल्ल्यावरती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक इथंच झाला होता या रायगड किल्ल्यावरती. तर बघू शकता मित्रांनो, तर छत्रपती शिवाजी महाराजांची अशी मूर्ती इथं ठेवण्यात आली आहे आपल्या शिवाजी महाराजांची. तर आपल्या शिवाजी महाराजांचा आपल्याला खूपच अभिमान आहे. तर आपल्या रक्ता रक्तामध्ये छत्रपती शिवाजी महाराज लिहिला आहे. तर आपल्या शिवाजी महाराजांसाठी आपण काय पण करू मित्रांनो. जय शिवराय, जय भवानी. तर बघू शकता मित्रांनो हा संपूर्ण आज लोक आले आहे तिथं रायगड किल्ला बघण्यासाठी. तर तुम्हाला एकदम जवळून दाखवतो मित्रांनो कशा प्रकारे मूर्ती तर शिवाजी महाराजांची.
आणि व्हिडिओ मला सांगा.
फोटो काढा.
माझी व्हिडिओ काढा. हा.
बालकिल्ला, सिंहस्थळ, राजदरबार, राळवीसा.
असं बघितल्यावर ते वाटते ना ती मस्जिद आहे.
मस्जिद आहे. तर बघू शकता मित्रांनो हे आहे मित्रांनो आपल्या शिवाजी महाराजांची मूर्ती. इथंच कार्यक्रम होत असतात शिवजयंतीला. आणि इथं आता बांधकाम पण चालू आहे थोड्या चांगल्या प्रकारे. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथं मित्रांनो जबरदस्त आहे मूर्ती मित्रांनो. जय जय महादेव.
काढला
सिंहासन चौथऱ्याच्या मागील बाजूस सर्वात शेवटचे आयताकार चिरेबंदी, जिथे हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या निवासस्थानाचे मानले जाते. येथे शोभावर ओसरी असलेले दुमजली बांधकाम होते व उजव्या बाजूस इमारतीत महाराजांचे निवारण झाले असे मानले जाते. तर बघू शकता मित्रांनो राजवाडा. तर अशा प्रकारे हा राजवाडा आहे. तर राजवाडा भरपूर खूप मोठा आहे. तर बघू शकता मित्रांनो, तर रायगडावरती आपण आज आलो आहे स्पेशल रायगड बघण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजवाडा. तर बघू शकता मित्रांनो, आता हे राजवाडा आहे. तर अशा प्रकारे आज तुम्हाला मी रायगड दाखवत आहे, रायगड रायगड किल्ला. तर वरती काय आहे मित्रांनो बघू आपण. छत्रपती छत्र छत्रपती शिवाजी महाराजांचा इथं काय बघू शकता, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा यांचा राजवाडा. हा संपूर्ण राजवाडाच आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हा संपूर्ण राजवाडा आहे, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राजवाडा. तर बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण राजवाडा आपण दाखवत आहे. तर बघू शकता मित्रांनो, समोर टाकसाळ आहे. तर काय आहे टाकसाळ ते आपण बघणार आहे समोर. तर अशा प्रकारे ही टाकसाळ आहे, बघू शकता तुम्ही. तर आता किल्ल्याचं काम चालू आहे जोरात. तर टाकसाळ तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पूर्ण एकदम. परत सी सी टी कॅमेरा लावले आहेत पूर्ण किल्ल्यावरती, बघू शकता तुम्ही.
ब्लॉगर.
आता ह्याच्यात इंग्लिश नाव काय गरज होती का? पहिले इंग्लिश बोलत होते.
तिथून आतमध्ये गेला होता माझा.
नाही, तिथे हे लय भारी तिथं फोटो काढायला.
माझा इथं फोटो का लागशील बड्डे कलर दादाला वारा दिसला.
आहे का रस्ता झाला वरती?
झपटली.
दादा चला
चला
तेव्हा येते मग कशी उभी राहते सगळी.
चला मित्रांनो.
मित्रांनो, चला आपण आता नेक्स्ट लोकेशनला चाललो आहे. तर बघू शकता तुम्ही, एकदम खडतर रस्ता आहे जाण्यासाठी.
हे भावा रस्ता दोन आहेत.
हा आम्ही असंच रस्ता जाणार,
ती वडणी घे तिकडे.
आम्ही शॉर्टकट शोधला.
शॉर्टकट काढला आहे, पण शॉर्टकट महागात पडतो कधी पण.
पण आम्हाला नाही पडलाय कारण की आमच्या महाराजांवर कृपा आहे.
तर आलो आहे आपण आपल्या लोकेशनवरती.
नंदी हे इथून माणसं आतमध्ये गेली
हा गेले होते.
तिथं आतमध्ये काय आतमध्ये
और इधर से आओ ना, जाओ ना अंदर.
हे इथे इथे इथे
अरे खाली तसलंच आहे ते.
अरे मा हा एक नंबर.
क्या है?
मागे आते
मागे आतमध्ये मोठी आहे.
भूतिया बाबा, भूतिया बाबा, आई शपथ काय बनवलं.
नंदू शेट या, आपण आलेलो आहोत इकडे रायगड किल्ल्यावरती.
हा तुम्ही थांबा जरा, आम्ही हरभर येतोय चालत. तर बघू शकता मित्रांनो, आपण रायगड किल्ल्यावरती आलो आहे. कशा प्रकारे आपण गुफेत गेलो आहे, गुफेतून आपण फोटो काढत आहे. आणि तर हिस्ट्री एकदम बघू शकता तुम्ही. सिद्धू बोल, सिद्धूबाई बोल.
काय मी बोलणार नाही.
ए पडचाल तिकडे खाली,
नाही माझा इथं फोटो काढा ना,
इकडे बघा,
इथून पडले तर फ्रॅक्चरच होईल.
माझा फोटो पाहिजे मला.
फोटो पाहिजे.
इथून पडले तर फ्रॅक्चरच होईल.
जायचंय का
तू विचार कर ना, हा रस्ता बघ ना कसा आहे.
येऊन वाट लावली.
एक इथं फोटो.
तर आपण आता जात आहे समोर बाजारपेठ बघायला. तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये बाजारपेठ कशी चालत होती आणि तेच आता इथं आपल्याला प्रत्यक्ष बाजारपेठ बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे बाजारपेठ इथं बांधली होती आणि तयार केली होती दगडापासून. तर इथं संपूर्ण दुकानं लागत आणि इथून संपूर्ण प्रजेसाठी मोठी बाजारपेठ भरायची असे. तर बघू शकता मित्रांनो, ही बाजारपेठ चालू झाली आहे, सगळ्यात मोठी बाजारपेठ. तर अशी बाजारपेठ आपल्या भारतामध्ये कुठेही नाही. तर तुम्हाला ही बाजारपेठ फक्त रायगड किल्ल्यावरती बघायला भेटेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही बाजारपेठ बनवलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे इथं दुकान होते आणि दोन्ही साईडनं असे दुकान आहे. तर बघू शकता ही बाजारपेठ आहे, संपूर्ण बाजारपेठ. तेव्हा ही बाजारपेठ कशा प्रकारे असाल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता आणि कशा प्रकारे एकदम बाजारपेठ मजबूत बांधली आहे. तर आता अशी बाजारपेठ कधी होऊ शकत नाही, ती जे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बाजारपेठ तयार केली होती आणि सिस्टमॅटिक केली होती मित्रांनो. ही बाजारपेठ बघू शकता, तेव्हा काही इंजिनिअरिंग नव्हतं, काही नव्हतं, काही संशोधन नव्हतं. तर बघू शकता ही बाजारपेठ आहे संपूर्ण मोठी.
तर कमसे कम मित्रांनो बघू शकता ही बाजारपेठ नाही म्हणलं तरी पाचशे तरी दुकान असतील, पाचशे हजार किंवा दुकान असतील ही बाजारपेठमध्ये. आणि संपूर्ण दगडापासून बनवलेली ही बाजारपेठ आहे. तर प्रत्यक्ष आपण ही आज बाजारपेठ ब बघत आहे मित्रांनो रायगडावरती. तर मित्रांनो पोलादपूरपासून हे रायगड किल्ला जवळ आहे आणि महाडपासून पण जवळ हे किल्ला आहे. तर आपण बाजारपेठवरती जाऊन बघू आहे कशा प्रकारे बाजारपेठ. तर तर बघू शकता हे एक दुकान आहे, एक डाय बाजाराचा इथे एक गाळा आहे आणि परत इथे एक गाळा आहे. तर अशा प्रकारे असे तुम्हाला इथे गाळी भेटत होते तेव्हाच्या प्रजेसाठी. तर बघू शकता असा एक गाळा आहे, असा एक गाळा आहे, म्हणजे जेणेकरून घेणारा आला की डायरेक्ट प्रथम एक गाळा, दुसरा एक गाळा इथे बघू शकता, तिसरा एक गाळा, चौथा एक गाळा, असे संपूर्ण एक पाठीमागं संपूर्ण असं स्टोअर. तर याच्यामध्ये असं मटेरियल ठेवायचं, तुमचे फळ भाज्या जे काय असतील त्या काळामध्ये, तर हे स्टोरेज करण्यासाठी. आणि संपूर्ण असे इथं एक दुकान बघू शकता, दोन दुकान, तीन दुकान, चार दुकान, तर असे एका गाळ्यामध्ये चार दुकानं मित्रांनो होते. तर बघू शकता तुम्ही ही संपूर्ण. आणि स समोर एक मोठं असं एक मंदिर आहे, शिवजीचं मंदिर आहे संपूर्ण. बघू शकता भरपूर लोक आला आहे, लोक आले आहेत तिथं शिवजीचं मंदिर बघण्यासाठी. तर अशा प्रकारे आज लोक भरपूर आले आहेत मित्रांनो रायगड किल्ला बघण्यासाठी. तुम्ही पण येऊ शकता रायगड किल्ल्यावरती. आणि मित्रांनो इथं राज्याभिषेक झाला होता छत्रपती शिवाजी महाराजांचा. तर बघू शकता. तर हे सिद्धूबाजी आले आहेत आणि मोरे साहेब आलेत. बघितली का बाजारपेठ? किती बायचा गाळा आहे, किती बायचा, किती दुकान आहेत आत?
तो बाईचा गाला नसतो,
हां काय असतोय?
आमचा गाला नसतो आमच्याशी.
तर अशा आपल्या गाळ्या म्हणजे दुकान होते, एका गाळ्यामध्ये कमसे कम चार दुकानं मित्र, आणि पाठीमागाचं स्टोअर होतं. मोरे मोरे. तर बघू शकता ही बाजारपेठ
जे असे वृद्ध असतील, ज्येष्ठ नागरिक, त्यांना असं घेऊन येतात.
ज्येष्ठ नागरिकासाठी डोली आहे, जसं वैष्णोदेवीला ही डोली घेऊन जातो तशी बघू शकता इथं सुविधा, डोलीची पण सुविधा करण्यात आली आहे. आणि रोपवे पण तुम्ही घेऊ शकता. तर रोपवेचं मित्रांनो दोनशे रुपये तिकीट आहे आणि डोली असं तुम्हाला किल्ल्यावर पूर्ण बघण्यासाठी यूज करू शकता डोली. तर बघू शकता पुढं आहे प्रसाधनगृह. त्या काळामध्ये कशा होते प्रसाधनगृह ते पण तुम्हाला इथं दाखवण्यात येत आहे. तर आपण आलो हे शिवमंदिरात. बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे कमळाचं फुल, कमळाच्या फुलामध्ये असं एकदम बनलेलं आहे, बघू शकता.
रायगाव रायगडावरील पूर्व पूर्व मेबुक असलेल्या शिवमंदिराची स्थापत्यशैली घु घुमट क्रातू शिखर आणि सहा मिनार यामुळे इस्लामी शैलीचा सा साम्य दर्शवत आहे. मंदिराला पन्नास बाय पन्नास मीटर लांब व तीन मीटर उंच चिरेबंदी तटबंदी असून तिला पूर्वेकडे मुख्य प्रवेशद्वार आहे. तसेच उत्तर दक्षिणेस लहान दरवाजे आहेत. जगदीश प्रसादाचे निर्माण शेख पंधराशे शहाण्णव इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये हिरोजी हिंदुटीकर यांनी केले. तर बघू शकता मित्रांनो, हे शिवमंदिर आहे कशा प्रकारे, तर बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, नंदी महाराज समोरच आहेत आपले महादेवाच्या मंदिरासमोर. एकदम प्राचीन मंदिर, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामधलं मंदिर आहे, बघू शकता हे. जय शिवराय, जय भवानी, जय बजरंगबली. तर बघू शकता मित्रांनो, हे शिवमंदिर आहे शिवाजी महाराजांच्या काळामधलं. तर अशा प्रकारे घुंगट आहे वरती, बघू शकता. जय शिवराय, हर हर महादेव, जय जय भवानी, जय जय शिवाजी. तर बघू शकता मित्रांनो, इथं श्री छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. तर इथं छत्रपती शिवाजी महाराजांची इथे समाधी आहे, बघू शकता तुम्ही. आणि समोर असं शिवमंदिर आहे. शिवमंदिराच्या समोर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी दिसेल. तर बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो, हे इथं शिवाजी महाराजांची समाधी आहे. तर ही रायगडावरती समाधी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची, बघू शकता तुम्ही.
चल. इथून इथून झूम करून काढ.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा दहन देत होते तेव्हा हा कुत्रा वाघ्या वाघ्या कुत्र्याने त्याच्यामध्ये साक्षात उडी मारली होती. त्याच्यामुळे या कुत्र्याची समाधी उभारण्यात आली आहे रायगडावरती किल्ल्यावरती. तर अशा प्रकारे या कुत्र्याचे धैर्य पाहून इथे पुतळा उभा करण्यात आला आहे रायगडावरती. शिवाजी छत्रपती महाराजांच्या समाधीच्या समोरच या कुत्र्याची पण समाधी उभारण्यात आली आहे.